Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. वंदना जालिंदर भाग्यवंत यांना सोलापूर विद्यापीठाची पीएचडी पदवी प्रदान. वंदना जालिंदर भाग्यवंत यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूरमध्ये मानवविद्याशाखा अंतर्गत मराठी विषयामध्ये विद्यावच विद्यावाचस्पती पदवीसाठी दोन हजार ते दोन हजार चौदा या कालखंडातील निवडक कादंबऱ्यांचा पर्यावरणवादी दृष्टिकोनातून अभ्यास हा संशोधन प्रबंध सादर केलेला आहे. या संशोधनासाठी त्यांना कला व विज्ञान वालचंद महाविद्यालय सोलापूर येथील मराठी विभाग प्रमुख डॉक्टर भीमाशंकर बिराजदार सरांचे मार्गदर्शन लाभले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.